Hello, music and cuisines या माझ्या यूट्यूब चॅनल्समध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आत्तापर्यंत माझ्याकडून तुम्ही बऱ्याच recipe पाहिल्यात आणि मी वेगवेगळ्या व्हरायटीनी त्या रेसिपीज देण्याचा तुम्हाला प्रयत्न पण केला आहे. तर आत्ता सध्या हिवाळा सुरू झाला आहे, तर बाजारात खूप प्रकारच्या भाज्या आणि ताज्या भाज्या आलेल्या आहेत. त्या भाज्यांमधून एक खूप सुंदर recipe मी तुम्हाला सांगणार आहे, जी 5 मिनिटात होऊ शकते अक्षरशः. आणि आपल्याला बरेचदा गृहिणींना संध्याकाळी वेगळी भाजी करायचा कंटाळा येतो, दिवसभर थकवा आलेला असतो काम करून करून, तर त्यासाठी ही recipe खूप चांगली आहे. ती करून ठेवून देता येते आपल्याला फ्रीजमध्ये. ती म्हणजे मिक्स भाज्यांचं लोणचं. आणि काही भाज्या त्यातल्या घेऊन आपल्याला हे लोणचं बनवायचं आहे. तर त्यासाठी जे साहित्य किंवा इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते आपण आधी बघूया. चला, या मिक्स भाज्यांच्या लोणच्यासाठी आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत, ते आपण आता त्याची माहिती करून घेऊया. सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे मगाशी मी जो फ्लॉवर चिरत होते, तुम्हाला प्रश्न पडला असेल की तो फ्लॉवर मी कशासाठी चिरते, तर ह्या भाज्या मी या लोणच्यासाठीच चिरत होते. त्यातला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे हा फ्लॉवर. त्याच्यानंतर मीठ लागेल आपल्याला, तेल लागेल. याला फोडणी द्यायची आहे, पण ती फोडणी केल्यानंतर ती थंड करून आपल्याला लोणच्यामध्ये घालायची असते. मिसळणीचा डबा आपल्याला लागेल. त्याच्यानंतर लोणचं मसाला हा साधारण आपल्याला 1.5 ते 2 चमचे तुमच्या टेस्टनुसार तुम्ही वापरू शकता. लिंबाचा रस लागेल म्हणून लिंबू घेतला आहे. गूळ पावडर घेतलेली आहे, गूळ नक्की लागणार ह्याच्यामध्ये, कारण आपलं असं आंबट गोड असं ते लोणचं होणार आहे. त्याच्यानंतर हे गाजराचे, फ्रेश गाजराचे तुकडे करून घेतले आणि हा सोललेला मटर आहे. मटरच्या शेंगा आत्ता खूप छान आलेल्या आहेत, फ्रेश आहेत, तर त्याचे मटार घेतलेले आहेत आपण. तर आता आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. आता आपण आधी ही छोटी पळी आहे याच्या खाली गॅस लावूया. आपल्याला या लोणच्यासाठी फोडणी तयार करायची आहे. तेल घालते. आता हे तेल छान तापू दे. तापलं की आपल्याला फक्त मोहरी घालायची आहे. आणि मगाशी मी एक इन्ग्रेडियंट सांगायचं विसरले तुम्हाला, ते म्हणजे हिंग. ते हिंग आता मी इथे ॲड केलेलं आहे. हिंग आपल्याला घालायचं आहे. आता आधी हे तेल तापलं की मी ह्याच्यात मोहरी घालणार आणि थोड्या वेळाने हिंग घालणार. आता आपण फोडणी टाकूया. फक्त मी याच्यामध्ये मोहरी टाकली आणि गॅस बंद केला आहे, कारण आपल्याला ती फोडणी जळू द्यायची नाही आहे. आणि आता ही फोडणी थोडी थंड झाली की मग मी हिंग टाकते, नाहीतर ते हिंगही जळेल. हिंग जो राहिला आहे तो मी आता टाकणार आहे. थोडा टाकते, साधारण पाव चमचा मी टाकलेला आहे. आता हे थंड होऊ द्यायचं पूर्ण आणि मग आपल्याला त्या लोणच्यात ही फोडणी घालायची. आपण जी फोडणी आत्ता केली ती आपण थंड करून घेतलेली आहे पूर्ण. आता या सगळ्या भाज्या मी मिक्स करते लोणच्यासाठी आणि मग त्याच्यात ही फोडणी थंड केलेली आपण घालणार आहोत.
सर्वात आधी मी फ्लॉवर घालते बारीक केलेला, गाजर, मटार घालणार. आता ही गुळाची पावडर आहे ती घालते मी. ही तुम्ही कमी चवीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हा लोणच्याचा मसाला मी 1.5 चमचा घेतला आहे, तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ घालते चवीनुसार. तर हे मिक्स करून घेते मी आधी. ते छान दिसतंय बघा, हे सगळा मसाला सगळ्या भाज्यांना लागला आहे, मीठ लागलं आहे, गुळाची पावडर लागली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आधी हे लिंबू घालायचं आहे, लिंबाचा रस घालते. बहुतेक अख्ख्या लिंबाचा रस लागेलच आपल्याला, पण तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता, तुम्हाला जसा आवडत असेल तसा. आता ही फोडणी जी आहे ही थंड झालेली आहे आपली, ही आपण याच्यात घालतोय. याच्यात आपण हिंग पण घातलेलं आहे. झालं. आता हे सगळं मिश्रण जे आहे मिक्स करून घ्यायचं छान. तर सुंदर सुगंध येतो आहे. <laughs> याच्यामध्ये काही काही गृहिणी आवळ्याचे तुकडे पण घालतात किंवा फरसबी पण घालतात, फरसबीच्या शेंगा थोड्या बारीक करून पण घालतात. आणि एखाद दिवशी भाजीचा कंटाळा आला, खायचा सुद्धा काही काही कधी कधी कंटाळा येतो, आवडती भाजी नसते कोणाची तरी, तेव्हा हे लोणचं समोर करता येतं आपल्याला. हे पराठा, पोळी, फुलका कशाबरोबरही खूप छान लागतं. तर असं हे आपलं अतिशय चविष्ट असं भाज्यांचं मिक्स लोणचं. याचा खूप फायदा आपल्याला शरीरासाठी पण आहे. याच्यामध्ये खूप फायबर असतं, त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी वाढते, चयापचयाची जी क्रिया असते ती सुधारते, तुमची इम्युनिटी बूस्टर म्हणून याचा वापर होतो. त्याच्यानंतर वेट लॉसमध्ये याचा वापर होतो, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. तर असे बरेच फायदे भाज्यांचे असल्यामुळे हे लोणचं तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. तर जरूर हे लोणचं करून बघा घरी. आणि माझी ही recipe जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.